नमस्कार. आज आझाद मैदान मुंबई इथे जी टप्पावाढ यासाठी समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे, त्याला भेट देण्यासाठी आली. थोडी खंत या ठिकाणी व्यक्त करते की महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित जे शिक्षक अनेक वर्षापासून काम करतात त्यांना टप्पा वाढणे गरजेचं आहे, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी. परंतु या ठिकाणी फार कमी संख्येने शिक्षक उपस्थित आहे. मी आवर्जून सगळ्यांना विनंती करते, आवाहन करते की आपण आपल्या हक्कासाठी, अधिकारासाठी आपण आझाद मैदान गाठायला पाहिजे. कारण सरकारला कमी डोके दिसले तर दबाव निर्माण होत नाही आणि त्यामुळे आंदोलन जर प्रखर करायचं असेल, दबाव निर्माण करायचा असेल तर आपण सगळ्यात जास्त मोठ्या संख्येने आझाद मैदानामध्ये हजर राहायला पाहिजे. कारण आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब सकारात्मक तर आहेत, पण वित्त विभाग जोपर्यंत पॉझिटिव्ह होत नाही तोपर्यंत आपलं काम होऊ शकणार नाही. त्यामुळे आपण त्वरित या ठिकाणी यावं, कारण येणारी विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबरमध्ये आणि लवकरात लवकर मला असं वाटते 8 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. आचारसंहितेपूर्वी आपलं काम होणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला पुन्हा विनंती करते आणि आवाहन करते, आपण आझाद मैदानावर या.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.